खासदार एडव्होकेट गोवाल पाडवी यांनी कोंडाईबारी घाटातील एसटी बस अपघात ठिकाणी केली पाहणी. कोंडाईबारी घाटात एक दिवसापूर्वी एसटी बस पलटी होऊन काही प्रवासी जखमी झाले होते. या घटनेची माहिती मिळताच खासदार एडव्होकेट गोवाल पाडवी यांनी त्वरित घटनास्थळ गाठून परिस्थितीचा आढावा घेतला. खासदार पाडवी यांनी घटनास्थळी पाहणी करत घाटातील वाहतूक आणि रस्त्यांची स्थिती जाणून घेतली. त्यांनी रस्ता बांधकाम ठेकेदार आणि अभियंत्यांना तातडीने आवश्यक सूचना दिल्या, तसेच जखमी प्रवाशांची विचारपूसही केली. यावेळी साक्री तालुका काँग्रेस अध्यक्ष भानुदास गांगुर्डे आणि तालुक्यातील नेते उपस्थित होते. कोंडाईबारी घाटातील रस्त्याच्या दुरवस्थेवर खासदार पाडवी यांनी चिंता व्यक्त करत प्रशासनाला तातडीने ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत.
गाडी. हॅलो, हां, यादव बोलताय ना? कालचं तुमच्याकडून कोण आलं होतं इकडे कोंडाईबारी घाटाच्या इथे जे बस ॲक्सिडेंट झालं होतं? कोण गेलं होतं कन्सल्टंट? बघा, जिथे ॲक्सिडेंट झालं, मला वाटतं एक वर्षातच कमीत कमी 4 ॲक्सिडेंट झाले आहेत. हे एक्झॅक्ट स्पॉटला, आता मी तिथेच उभा आहोत, आम्ही सर्व आलो आहोत आणि 4 ॲक्सिडेंट झाले आहेत. ना स्पीड ब्रेकर, ना काय फलक लावले आहे. याच्याबद्दल काय केलं गेलं आहे? याला रेड झोन डिक्लेअर केलं आहे का ऑफिशियली, ते मला सांगा. हां, कुठे आहे, कुठे बोर्ड लावला आहे तुम्ही? हॉटेल स्वप्नसुंदरीच्या इथून आम्ही आलो, तिथे लावलं आहे का?
कुठेच लावला नाही.
तुम्ही आता काय करायचं, तुम्ही इथे ऑन the spot येऊन जायचं, उद्या स्वतः येऊन जायचं, एकदा चेक करा आणि हे रेड झोन डिक्लेअर आहे की नाही त्याची माहिती पूर्ण मला द्या. नाहीतर इथे स्पीड ब्रेकर लावणं गरजेचं आहे. काय असेल फोटो आणि व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो कुठे लावणं आवश्यक आहे. पाहिजे लेटर पाहिजे तर माझं लेटर घ्या, पण हे कुठेतरी थांबावं लागेल, ठीक आहे, कारण हे मेजर ॲक्सिडेंट स्पॉट आहे. काल एवढं लकी आहे की ते कॅज्युअलिटी नव्हते, पण तरी 46 पेशंट म्हणजे 46 लोकांना हे झालं. ठीक आहे, तर हे सिरियसली घ्यावं लागेल ना, जास्त म्हणजे अति होऊन चाललं आता. आणि हे परत परत काल मला जमलं नाही, शिरपूरला अडकलो होतो, नाही तर कालच आलो असतो मी इथे ऑन the spot. आणि तुमच्याकडून यायला पाहिजे, खूप चुकीचं झालं, म्हणजे महालेंना पाठवून द्यायला पाहिजे होतं. ओके, तुम्ही रबल स्ट्रीपपेक्षा स्पीड ब्रेकर का नाही लावत? रबल स्ट्रीपने काय होतं, मोठे मोठे जे व्हेकल असतात त्याला काय फरक नाही पडत रबल स्ट्रीपने.
हां, ओके. हां, बरोबर. ज्यांना क्लाइंब करायचं असतं, वेट असतात. हां, हां, बरोबर. हां, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. आपण ते डिस्कस करू. सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स काय असेल आणि काय असेल ते आपण डिस्कस करू. पण इथे मला हे फलक लागणारच. दिशा दशा फलक जे असेल ते इथे लावायला लागेल, लावून घ्यायला पाहिजे अर्जंटली. हां, ते फोटो पाठवा, पण इथे गरज आहे. आणि तेवढंच नाही, इतर पण आहे काय रस्तेमध्ये जे डायव्हर्जन आहे, जे खाली जातात, तिथे पण खराब हे झालं आहे, ते त्याचे मी तुम्हाला फोटो टाकतो, ते पण बघून घ्या. ओके. डायव्हर्जन जे पण खाली आहे, सर्व्हिस रोड असणार, काय असणार त्याच्यामध्ये. ओके, पण पर्सनली या. ओके.
INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.